एक, दोन, तीन, स्टार्ट. सामान्य ज्ञान इतिहास प्राचीन भारतीय इतिहासाचे स्रोत. इतिहासाचा जनक हेरोडोटस आहे. त्याने हिस्टोरिका हा ग्रंथ लिहिला. अग्नीचा शोध पुरापाषाण काळात लागला. नवपाषाण काळात चाकाचा शोध लागला. माणसाने प्रथम कुत्र्याला आपला पाळीव प्राणी बनवला. नवपाषाण काळात शेतीचा शोध लागला. माणसाने प्रथम तांब्याचा धातू वापरला. माणसाने वापरलेले पहिले हत्यार म्हणजे कुऱ्हाड. भारतवर्ष या शब्दाचा पहिला उल्लेख हातीगुंफा शिलालेखात आढळतो. माणसाने पेरलेले पहिले पीक जव आहे. प्रमुख वेद. भारतातील सर्वात प्राचीन ग्रंथ वेद या शाब्दिक अर्थ ज्ञान असा आहे. वेदाची संख्या 4. 1 ऋग्वेद, 2 यजुर्वेद, 3 सामवेद, 4 अथर्ववेद. ऋग्वेद हा सर्वात जुना वेद आहे. त्यात 10 मंडले, 1028 स्तोत्र आणि अंदाजे 10,580 श्लोक आहेत. नवव्या मंडलात सोम या देवाचा उल्लेख येतो. ऋषी विश्वामित्रांनी रचलेल्या गायत्री मंत्राचा उल्लेख ऋग्वेदातील तिसऱ्या मंडलात येत आहे. यजुर्वेद हा वेद गद्य आणि पद्य दोन्ही स्वरूपात लिहिलेला आहे. सामवेद या वेदात संगीताची माहिती आहे, म्हणूनच त्याला भारतीय संगीताचे जनक म्हटले जाते. अथर्ववेद हा वेद शेवटचा लिहिला गेला. याला आधुनिक वेद असेही म्हणतात. यात जादूटोणा, औषधोपचार, विवाह आणि लौकिक जीवनाची चर्चा आहे. एकूण पुराणांची संख्या 18 आहे. पुराणाचे लेखक लोमहर्ष आणि त्याचा मुलगा उग्रश्रवा आहे. अर्थशास्त्राचे लेखक चाणक्य आहे. त्यांना विष्णुगुप्त आणि कौटिल्य असेही म्हणतात. धन्यवाद.